दिवसाची सुरुवात जर चांगली झाली ना तर सगळी कामं होतात. आज मी एवढं ठरवलं होतं की चकली बनवायची, हे करायचं, ते करायचं, पण सकाळी सकाळी माझा मूड ऑफ झाला आणि माझी सगळी कामं तशीच राहिली. आजच यांनी दिवाळीचा बाजार भरला होता. म्हटलं चला आता हे तरी जागच्या जागी लावूया, कारण आपण रुसलो काय आणि फुगलो काय, आपली कामं आपल्यालाच करावी लागणार आहेत. दरवेळेस ना आम्ही दिवाळी झाल्यानंतर ज्या पि-, पंत्या वगैरे आहेत त्या सगळ्या एका पिशवीत भरतो, पोटमाळ्यावरती ठेवून देतो. तर आज म्हटलं चला त्याच काढून बघूया, जेवढ्या चांगल्या आहेत तेवढ्या मी बाजूला ठेवल्या आणि बाकीच्या तर फेकूनच दिल्या. तर इथे कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय, त्यामध्ये टाकला निरमा. याचं काही खायला नाही बनवत आहे. ज्या पंत्या आहेत ना त्या मी या पाण्यामध्ये उकळण्यासाठी टाकणार आहे, कारण तेलकटाने ते एवढ्या खराब झाल्यात. म्हटलं व्यवस्थित केल्या तर लावायला पण आपल्याला छान छान वाटेल. तर या ताटामध्ये मी घेतलाय बारीक रवा, त्यामध्ये घातलं कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ, चवीपुरतं लाल तिखट. आता रेसिपी तर तुम्हाला समजलीच असेल की मी काय बनवणार आहे, कारण बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. मासे मी लवकरच मॅरिनेट करून ठेवले होते, त्यामध्ये आपलं ते आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची याची पेस्ट करून टाकली होती, हळद आणि मीठ याच गोष्टींनी मी ते मॅरिनेट केलं होतं. रव्यामध्ये व्यवस्थित कोट केला आणि शॅलो फ्राय मी करून घेते. आमच्याकडे ना फक्त याच पद्धतीचे मासे सगळ्यांना खायला आवडतात आणि अभिसाठी ते मसालेवाले तर मी बनवलेच होते. थोड्या वेळेस याला झाकून ठेवलं ना तर मस्त हे मासे तयार होतात. जेवण वगैरे करून घेतलं आणि म्हटलं चला आपल्या पंत्यांकडे बघूया. तर ब्रशने मी त्याला मस्तपैकी घासलं होतं आणि पंत्या आता मस्त चकचकायला लागल्या होत्या. अभिच्या स्कूलमध्ये उद्या आहे दिवाळीचं सेलिब्रेशन. सेलिब्रेशन असतं त्यांच्या शाळेमध्ये आणि पॅरेंट्सला कामाला लावतात. अभिला पंत्या तयार करून आणायला सांगितलेलं, आता याला तर येणार नाहीत पण त्याची मदत मी केली आणि अशा काही पंत्या आम्ही तयार केल्या होत्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.